नकळत जुळले प्रेम भाग-23. मंगला म्हणाली, हो हो, आले आले लगेच. मंगलाताई साडी सावरत बाहेर येत होत्या. आले का सरिताताई? काही राहिलं नाही ना हो? पहिल्यांदाच करते ना हे सगळं, काही कमी पडायला नको. सरिताताई म्हणाली, अहो मंगलाताई, काही कमी नाही आहे, सगळं व्यवस्थित आहे. नेहा व आशू खाली उतरतात. त्यांच्या स्वागताची तयारी छान केलेली होती. दारात रांगोळी काढलेली होती. सगळीकडे फुलांच्या पाकळ्या टाकलेल्या होत्या आणि मध्ये एक माणूस जाईल एवढीच एक लाईनमध्ये रांगोळी काढलेली होती व त्यामध्ये भरगच्च पाकळ्या टाकल्या होत्या. आशूला कळेनासं झालं, एवढ्या जागेतून दोघे कसे जायचं? तो श्रेयाला बोलावतो. श्रेया म्हणाली, काय रे दादू? आशिष म्हणाला, मला सांग नेमकं काय केलं आहात तुम्ही? एवढीशा जागेतून कसं जायचं आम्ही? श्रेया म्हणाली, जाशील रे दादू. आशिष म्हणाला, अगं पण कसं? श्रेया म्हणाली, तू चल आधी, मग सांगते मी तुला. आराध्या म्हणाली, आशू व नेहा गेटसमोर येऊन थांबत असतात. दादू, आता एवढ्याशा जागेत तुम्हाला दोघांना जायचं आहे. आशिष म्हणाला, अगं पण कसं जाणार सांग ना, शक्य तरी आहे का ते? श्रेया म्हणाली, हो आहे ना. आशिष म्हणाला, ते कसं? श्रेया म्हणाली, तू वहिनीला उचलून घे. आशिष म्हणाला, ए काही पण काय गं? आशू श्रेयाला थोडं जवळ ओढत, तू वेडी आहेस का गं? सगळ्या मोठ्यांच्या समोर कसं उचलू नेहाला? श्रेया म्हणाली, ए दाद्या काय रे तू पण ना, एवढं काय लाजायचं, त्यांना पण माहिती आहे ते, तू उचल. श्रेया मोठ्याने बोलत होती. रागिनी म्हणाली, ए दादू उचलणार रे लवकर. रामदासराव म्हणाले, आशू उचल, आम्ही आहे म्हणून लाजू नकोस. तसे सगळे हसायला लागतात. आदित्य म्हणाला, ए दादू उचलणारे पटकन वहिनीला. आशिष म्हणाला, बरं उचलतो. आशुष नेहाला उचलून घेतो व त्या फुलांच्या पाकळ्यांमधून चालत दारापर्यंत येत होता. चालताना नेहाला मात्र लाजल्यासारखं होत होतं. दाराजवळ येऊन आशू नेहाला खाली उतरवतो व नेहाला बाहेर उभं करून आराध्या, श्रेया व रागिणी आतमध्ये जातात. मंगला म्हणाली, आशू नेहा येथे समोर उभे राहा. मंगलाताई आशू व नेहाचं औक्षण करून भाकरचा तुकडा ओवाळून टाकत असतात. नेहा आता उजव्या पायाने ह्या माप ओलांडून आत ये. श्रेया म्हणाली, ए आई काय गडबड आहे गं, थांब ना जरा. मंगला म्हणाली, अगं आता आणि काय राहिलं तुमचं, दमली असतील ते दोघे पण, येऊ दे ना आतमध्ये. श्रेया म्हणाली, ए नाही आई हा, एक तर काहीतरी राहिलेलं आहे अजून. काय राहिलं? मंगलाताई पण विचार करत बोलत होत्या. श्रेया म्हणाली, अगं आई उखाणा गं. सरिता म्हणाली, अगं बाई हो की, लक्षातच आलं नाही. मंगला म्हणाली, या मुलीच्या सगळं लक्षात राहतं बघा. सरिता म्हणाली, हो ना. श्रेया म्हणाली, बरं चला दादू वहिनी, पटकन उखाणे घ्या. आशिष म्हणाला, ए श्रेया मला उखाणा वगैरे नाही येत गं.
श्रेया म्हणाली, जसा येतो तसा घे. पाच पाच उखाणे घेतल्याशिवाय घरात प्रवेश नाही. आशिष म्हणाला, पाच पाच काय, इथे एकही आठवेना आणि पाच घे म्हणे. श्रेया म्हणाली, बरं मग दोन तरी घ्यावे लागणारच आहे. त्याशिवाय मी आत येऊ देणारच नाही तुम्हाला. मंगला म्हणाली, आशू घे ना रे बाबा, नाहीतर तुम्हाला असंच बाहेर थांबावं लागेल. श्रेया म्हणाली, बरं वहिनी, तू पहिला घे आणि तू पाच उखाणे घ्यायचे हां. नेहा जास्त आळेवेळे न घेता नाव घेते. मोगराचा सुगंध, पावसाळ्यातील मुग्धगंध, आशिषरावांशी जुळले आता रेशमी ऋणानुबंध. नेहाने पहिला उखाणा घेतल्यावर सगळे टाळ्या वाजू लागले. श्रेया म्हणाली, वहिनी मस्त आ, अजून चार बाकी आहेत. दोन जीवाचे मिलन जणू शतजन्माच्या गाठी. आशिषरावांचे नाव घेते तुमच्या आग्रहासाठी. उंबरठ्यावरती माप देते सुखी संसाराची चाहूल. आशिषरावांच्या जीवनात टाकेल मी आज पहिले पाऊल. रागिणी म्हणाली, ये वहिनी, एखादा मोठा उखाणा घे ना गं, मोठा. नेहा म्हणाली, बरं प्रयत्न करते. पुण्याच्या तुळशीबागेत आहे श्रीरामाचं मंदिर. श्रीरामाच्या मंदिरात आहे श्रीरामाची मूर्ती. श्रीरामाच्या मूर्ती शेजारी सीतेची मूर्ती. सीतेच्या कमरेला सोन्याचा घडा, सोन्याचा घड्याळ. केशरांचं पाणी, आशिषरावांचं नाव घेते झाले मी त्यांची राणी. श्रेया म्हणाली, अहो राणी काय? श्रेया चिडवताना नेहा लाजते. ये वहिनी, आता शेवटचा. जरतारी पैठणीवर शोभे कोल्हापुरी साज. आशिषरावांचं नाव घेऊन गृहप्रवेश करते आज. श्रेया म्हणाली, ए दादू बघ, वहिनीने पाच पाच उखाणे घेतलेले आहे, आता तू दोन तरी घे ना. आशिष म्हणाला, बरं बाई, घेतो मी पण. एक होती चिऊ, एक होती काऊ, नेहाचं नाव घेतो डोका नका खाऊ. श्रेया म्हणाली, ए दादू, हा काय उखाणा झाला रे, व्यवस्थित घे ना. आशिष म्हणाला, व्यवस्थित काय, आता घेतला ना उखाणा. श्रेया म्हणाली, ये आई, सांग ना गं दादूला. मंगला म्हणाली, आशू घेणारे व्यवस्थित, तू पण काय लहान मुलांसारखा करतोय. आशिष म्हणाला, बरं बरं घेतो. हो नाही म्हणता म्हणता लग्न जुळले एकदाचे. नेहामुळं मिळाले मला सौख्य आयुष्यभराचे. श्रेया म्हणाली, वा वा, मस्त मस्त, आणखीनच एक. आशिष म्हणाला, ये झाले की दोन. श्रेया म्हणाली, तो काय उखाणा होता की काय, घे पटकन. आशिष म्हणाला, बरं. निळे पाणी निळे डोंगर, हिरवे हिरवे रान, नेहाचं नाव घेऊन राखतो सर्वांचा मान. श्रेया म्हणाली, वा वा मस्त. मंगला म्हणाली, श्रेया झालं ना तुझं आता, आता गृहप्रवेश करूया का? श्रेया म्हणाली, हो. मंगला म्हणाली, नेहा उजव्या पायांच्या अंगठ्याने ते तांदळाचे भरले माप अलगद ओलांडून आत ये. नेहा माप ओलांडते आणि आत येते. श्रेया म्हणाली, वहिनी आता ना त्या परातीमध्ये कुंकवाचे पाणी गेलेले आहेत, त्यात पाय टाक व पुढे चालत जा. नेहा म्हणाली, लक्ष्मीची पावले उमटत घरात प्रवेश करते. सरिता म्हणाली, आशू नेहा जा, देवाला नमस्कार करा आणि मग येऊन बसा तुम्ही थोडा वेळ. नेहा व आशू घरातल्या देवांना नमस्कार करतात व थोडा वेळ हॉलमध्ये येऊन बसत असतात. बाकीचे पण खूप दमलेले असतात, त्यामुळे सगळेच हॉलमध्ये येऊन बसतात. आराध्या म्हणाली, बरं तुम्ही सगळे बसा, मी तुमच्यासाठी चहा आणते. आराध्या म्हणाली, अगं आराध्या तू पण दमली आहेस ना, थांब मी करते चहा. आराध्या म्हणाली, एवढं काही नाही काकू, करते की मी. आराध्या सगळ्यांना चहा करते. सगळे चहा घेऊन थोडा वेळ आराम करतात. नंतर सरिताताई मंगलाताई संध्याकाळच्या स्वयंपाकांचं बघत असतात. आराध्यावर श्रेयासुद्धा त्यांना मदत करतात. पाठ राखीन म्हणून आराध्या व सरिताताईंचं राहणार होत्या. संध्याकाळचं जेवण आटपून थोडा वेळ दंगामस्ती, चेष्टामस्करी, चिडवाचिडवी सुरूच असते. अशाच थोडा वेळ गप्पा मारून सगळे झोपायला जातात. मंगला म्हणाली, श्रेया दादू आणि वहिनी तयार झाले बघ, हळद पाणी खेळायला उशीर होतोय. श्रेया नेहा व आशूला बोलवून आणत असतात. घराच्या सगळ्या मोकळ्या जागेत हळद पाणी खेळणार होते. आशू नेहा चला पाटावर बसा. दोघे पाटावर बसतात. मंगला म्हणाली, आता काही खेळ खेळायचे आहेत का? आशिष म्हणाला, खेळ कोणते? मंगला म्हणाली, सांगते थांबा, सगळ्यांची गडबड तुलाच तर आहे ना. श्रेया म्हणाली, ये आई मी सांगते ना, थांब त्याला. आराध्या म्हणाली, हो दादू आम्ही सांगतो तुला. आशिष म्हणाला, बरं सांगा मग. हे बघ, ही सुपारी तू डाव्या हातात पकडायची, नेहा तिच्या दोन्ही हातांनी ती काढण्याचा प्रयत्न करेल आणि नेहा तू ही सुपारी दोन्ही हातात पकडायची आणि दादू डाव्या हाताने काढण्याचा प्रयत्न करेल. आराध्या म्हणाली, दादू तू फक्त एकाच हाताने सुपारी काढायची आहे, हा दुसऱ्या हाताचा वापर करायचा नाही. असं सांगितल्यावर खेळ खेळायला सुरुवात करतात. कितीतरी वेळ नेहा आशूच्या हातातील सुपारी काढण्याचा प्रयत्न करत असते. श्रेया आणि आराध्या नेहा वहिनी म्हणून तिला चिअर करत होत्या. नेहा एकदम जोरात काढायला जाते आणि तिचे नख आशूला लागतात व त्यामुळे त्याची मूठ सेल होते व नेहा सुपारी काढते. श्रेया म्हणाली, यश, वहिनीने काढली सुपारी. श्रेया म्हणाली, आता दादू तू नेहाच्या हातातील सुपारी काढ. मग आशू नेहाच्या हातातील सुपारी काढण्याचा प्रयत्न करत होता, पण किती वेळ झाला तरी त्याला सुपारी काही निघत नव्हती. दादू बाद झालं तुला, तुला काही निघणार नाही, ही वहिनी जिंकलेली आहे बघ. श्रेया सगळ्यांना हसत सांगत असते. बरं आता दुसरा गेम खेळायचा का? आराध्या म्हणाली, दुसरा कोणता? मी काहीतरी देईल तुला, ते तू तोंडात पकडायचं आणि नेहा ते तोंडाने बाजूला करणार.
आशिष म्हणाला, ए असलं काही नाही करणार रे मी, करावंच लागेल, चल आवर पटकन. श्रेया आशूला दाब देत बोलत होती. मग काय, आशूला गप्प राहावंच लागलं. आशिष म्हणाला, बरं काय धरायचं आहे मी तोंडात, हे बघ. आराध्या आशूच्या हातात लवंग देत बोलत होती. आशिष म्हणाला, ए आराध्या वेडी आहेस का ग, काही पण काय करतेस ग? आराध्या म्हणाली, काही पण काही नाही असं, चल आवर पटकन. मग काय, आशू तोंडात लवंग पकडतो. नेहा ते लाजत काढण्याचा प्रयत्न करत असते. काढताना नेहाच्या ओठांचा स्पर्श आशूच्या ओठांना होतो. तेव्हा दोघे एकमेकांकडे पाहतात आणि नेहा लाजून खाली मान घालते. आता शेवटचा गेम आहे हा. या परातीमध्ये लाल पाणी आहे व गुलाबांच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. त्यात मी एक अंगठी टाकेल, ती कोण पहिलं शोधून काढेल आयुष्यभर त्याचंच ऐकावं लागेल. आराध्या हसत बोलत होती. श्रेया म्हणाली, बरं मग करूया का सुरुवात? आशिष आणि नेहा म्हणाली, हो. आराध्या पाण्यात अंगठी टाकते. नेहा व आशू ती शोधू लागतात. शोधता शोधता आशू नेहाचा हात पकडतो. नेहा डोळ्यानेच खुणवाखुणवी सोडा म्हणून सांगत असते. मग नेहाला जास्त त्रास न देता तो तिचा हात सोडतो आणि त्या नादानेच नेहा अंगठी सापडते आणि ती सापडली म्हणून हात वर करते व सगळ्यांना दाखवत असते. आराध्या म्हणाली, नेहा जिंकली. दादू आता आयुष्यभर नेहाचं ऐकावं लागणार आहे तुला. असं बोलल्यावर सगळे हसायला लागतात व नंतर ते पाणी एकमेकांच्या अंगांवर मारू लागतात. सरिता म्हणाली, बरं चला मुलांनो, झालं का तुमचं? आता आम्हाला त्यांना हळद व तेल लावू द्या. आराध्या म्हणाली, हो हो झालं. मंगलाताई व सरिताताई आशू व नेहाला हळद व तेल लावत असतात व त्यांना आंघोळ घालतात. हे सगळं होत असताना आदित्य व आराध्या एकमेकांच्या नकळत एकमेकांना बघत होते. त्या प्रत्येक विधीला आपण आहोत असं त्यांना वाटत होतं. आपल्या लग्नात पण अशाच सगळ्या विधी होतील असं मनातल्या मनात बोलत होते. बघता बघता असेच दंगामस्ती करत चिडवाचिडवी करत 2 दिवस कधी होतात कळलंच नाही. मंगलाताई म्हणाली, बरं उद्या आपल्याला सत्यनारायणची पूजा घालायची आहे. श्रेया म्हणाली, हो ग आई, हे कालपासून 2-3 वेळा तर सांगितलं असेल तू. मंगला म्हणाली, मी सारखं सांगते कारण तयारी करायची आहे ना, हे तुम्हाला सांगायचं असतं मला, कळालं का? श्रेया म्हणाली, हो हो, बरं चला करूया का मग तयारी? मंगला म्हणाली, हो. आदित्य आत येऊ? नेहा आदित्यच्या रूममध्ये येत बोलत होती. आदित्य म्हणाला, वहिनी तू ये ना इकडं, कस काय आज? नेहा म्हणाली, का यायचं नाही का? बरं मग जाते मी. नेहा नाटक करत बाहेर जात असते. आदित्य म्हणाला, ये वहिनी, काय ग तू पण ना, मी असंच विचारलं ग, तुझ्या मैत्रिणीला सोडून इकडं कशी काय आलीस असं म्हणायचं होतं.
नेहा म्हणाली, तिच्याबद्दलच बोलायचं होतं म्हणून आले. आदित्य म्हणाला, काही प्रॉब्लेम आहे का? नेहा म्हणाली, अरे नाही, काही प्रॉब्लेम नाही आहे. आदित्य म्हणाला, मग? नेहा म्हणाली, आदित्य तू आराध्याला कधी प्रपोज करणार आहेस? लग्नानंतर करतो म्हणाला होतास ना? आदित्य म्हणाला, हो करतो म्हणालो होतो. नेहा म्हणाली, हा मग झालं ना आता लग्न, विचार कर ना मग. आदित्य म्हणाला, वहिनी मला असं नाही ग तिला विचारायचं, काहीतरी स्पेशल करायचं आहे. नेहा म्हणाली, मग कर ना आता, कोण नको म्हणतंय का तुला? आदित्य म्हणाला, पण एवढी गडबड का करतेस तू? नेहा म्हणाली, गडबड नाही रे, पण वेळेत झालेलं बरं असतं ना. आदित्य म्हणाला, हो गं वहिनी, तुला खूप गडबड झालेली आहे माहीत आहे मला. तुला तुझ्या मैत्रिणीला तुझी जाऊबाई करून घ्यायची आहे ना? हो ना? नेहा म्हणाली, हो मग काय करायचं? आदित्य म्हणाला, उद्या पूजा झाली ना मग सगळे आपापल्या घरी जातील ना, आराध्या पण जाईल, मग त्यानंतर प्रपोज करेल मी तिला. नेहा म्हणाली, बरं, पण इतका वेळ घेऊ नकोस. आदित्य म्हणाला, हो गं नाही लावत, विचारेल मी तिला. नेहा म्हणाली, बरं ते नोहे, दादूने कसं काय सोडलं तुला? आदित्य नेहाला चिडवत म्हणाला होता. नेहा म्हणाली, गप रे, तू पण झालास का सुरू आता? आदित्य म्हणाला, हो मग काय, आमचा अधिकार आहे. नेहा म्हणाली, हो का, घोडे मैदान जास्त लांब नाही आहे, आमची पण वेळ येणार आहे, लक्षात असू द्या. नेहा आदित्यला चिडवत म्हणाली. आदित्य म्हणाला, हो का, चिडवा ना मग, मला काही फरक पडणार नाही आहे. नेहा म्हणाली, हो का, बघूया ना मग फरक पडतो की नाही ते म्हणून, कोणाला कशाचा पडतोय फरक. आराध्या बोलत आदित्यच्या रूममध्ये येते. आराध्याच्या अचानक येण्याने आदित्य व नेहा दचकतात. हिने काही ऐकलं तर नसेल ना, हा विचार त्यांच्या मनात आला. ते दोघे एकमेकांकडे पाहतात. आराध्या म्हणाली, अरे काय झालं, एकदम शांत का झालात? काही महत्त्वाचं बोलत होतात का? मी जाऊ का मग? नेहा म्हणाली, अगं काही महत्त्वाचं नाही, असं इकडच्या तिकडच्या गप्पा. आराध्या म्हणाली, हो बरं बरं. आराध्याच्या अशा बोलण्याने नेहाच्या व आदित्यच्या लक्षात येतं की हिने काही ऐकलेलं नाही आहे म्हणून. तसे दोघे रिलॅक्स होतात. नेहा म्हणाली, तू येथे कशी काय? आराध्या म्हणाली, अगं तू रूममध्ये कुठे दिसत नाहीस ना, मग मी तुला इकडं तिकडं शोधत होते, मग तुझ्या आदित्यच्या रूममध्ये आवाज आला म्हणून तुला पाहायला आले. नेहा म्हणाली, अगं मला रूममध्ये बसून कंटाळा येत होता, मला काही काम पण करू देत नाही ना तुम्ही, मग काय करू म्हणून आदित्यसोबत गप्पा मारत बसले होते. आराध्या म्हणाली, इथून पुढं तुलाच काम करायचं आहे, आता कर आराम. नेहा म्हणाली, हो गं, पण कंटाळा येतो ना, असं बसून सवय नाही ना. आराध्या म्हणाली, अगं आपण काहीतरी करूया का? नेहा म्हणाली, काय करणार, त्यापेक्षाच गप्पाच मारत बसूया आपण. आराध्या म्हणाली, बरं चालेल, पण आदित्य तुला काही काम नाही ना? आदित्य म्हणाला, अगं नाही. आराध्या म्हणाली, बरं.
आदित्य म्हणाला, आराध्या, आपल्या दोघींची सुट्टी उद्या संपते, लक्षात आहे ना? आराध्या म्हणाली, हो आहे ग लक्षात, नको वाटायला आता बँकेत जायला, किती धम्माल येत होती ना लग्नात. आदित्य म्हणाला, नको तर मला पण वाटतंय, पण काम तर करावंच लागणार आहे ना. आराध्या म्हणाली, हो ते पण आहेच. आदित्य म्हणाला, वहिनी तुझी सुट्टी आहे अजून बाकी, तुम्ही निवांत फिरायला वगैरे जाऊन या. नेहा म्हणाली, अरे जास्त कुठं शिल्लक आहे, फक्त 8 दिवस तर आहेत ना. आदित्य म्हणाला, मग तुला वाढवून हवी आहे का सुट्टी? नेहा म्हणाली, अरे नको, खूप सुट्ट्या झालेल्या आहेत, आता कामाचं पण पाहायला हवं ना, नाहीतर बँकेतील स्टाफमध्ये चर्चा नको, मॅनेजर सरांची वहिनी झाली म्हणून हिला सुट्टी वाढवून मिळालेली आहे. आराध्या म्हणाली, हो गं ते पण होऊ शकतं, लग्न ठरलं तेव्हाच म्हणत होते, आता काय नेहाला ओरडा बसणार नाही. आदित्य म्हणाला, अशी चर्चा होती त्यावेळी? नेहा म्हणाली, हो रे चालतंय, लक्ष द्यायचं नाही आपण, ते पण आहे. ए आराध्या, तू येथे आहेस होय, मी कुठे कुठे शोधतोय तुला, श्रेया रूममध्ये येत बोलत होती. आदित्य म्हणाला, अगं काय तेवढं शोधायचं तिला? श्रेया म्हणाली, अरे सरिता काकू बोलत आहे तिला, आराध्या म्हणाली होती. आई का बोलत आहे? श्रेया म्हणाली, काय माहिती, मला माहिती नाही, चल पटकन काहीतरी काम आहे असं म्हणत होत्या. आराध्या म्हणाली, बरं चल जाऊया, मी आलेच हा. नेहा म्हणाली, हो चालेल. आदित्य म्हणाला, कशी आहे नाही? नेहा म्हणाली, म्हणजे? आदित्य म्हणाला, बघ ना जरा, पण दमत पण नाही, सतत काम काम काम. नेहा म्हणाली, हो तशीच आहे ती, काम करायला आवडतं तिला. आदित्य म्हणाला, वहिनी आराध्याबद्दल काहीतरी सांग ना. नेहा म्हणाली, काय सांगू तुला? आदित्य म्हणाला, जे तुला माहीत आहे ते सगळं. मग नेहा तिला ज्या गोष्टी माहीत होत्या त्या सगळ्या सांगत होती. आदित्य, तुला एक सांगायचं राहिलंच, आम्ही दोघी बँकेतून घरी जायचं ना तेव्हा एक मुलगा आराध्याच्या मागे मागे यायचा. तिने मला सांगितलं होतं, पण मी तिला लक्ष देऊ नको म्हणून सांगितलं होतं. पण तो मुलगा रोज मागे मागे यायचा आणि ते दिसायला पण बरोबर दिसायचाच नाही. थोड्या दिवसांनी ना आजूबाजूचे ओळखीचे लोक बोलायला पण लागले होते. त्यावेळी आराध्या मला एवढं ओरडली होती ना, तू गप का बसली आहेस म्हणून. त्याचवेळी त्या मुलाला अद्दल घडवली असती तर एवढं झालं नसतं ना. मग मला काय करावं कळेनासं झालं. मी फक्त सॉरी बोलले आणि गप्प बसले. पण आराध्या खूप चिडली होती. आज तो मागे येऊच दे, त्याला आज कशी अद्दल घडवते ना बघ, असं म्हणाली आणि तिचं ती काम करू लागली. पण मला टेन्शन नेमकं ही काय करणार आहे ते आलं होतं. मग काय, संध्याकाळची व्हायची वाट पाहत बसले होते आणि बँकेतून जसं आम्ही बाहेर आलो आणि त्या मुलाला पाहिलं तेव्हा मला खूप भीती वाटू लागली होती. आता ही काय करते काय माहिती. पण ती त्याला काहीच बोलली नाही. ती तसंच स्टॉपपर्यंत नेहमीसारखी येऊन थांबली. नंतर मुलगा त्या दिवशी आराध्याच्या बाजूला येऊन थांबला.
तेव्हा मात्र आराध्या जास्त चिडली आणि त्या सगळ्या लोकांच्या एवढी बोलली होती, शेवटी तो काय म्हणाला असेल? आदित्य म्हणाला, काय बोलला तो? आदित्यसुद्धा उत्सुकतेने विचारत होता. ताई मला माफ करा, इथून पुढे मी तुमचा पाठलाग करणार नाही, असं म्हणून नेहा हसायला लागली. आदित्य म्हणाला, काय कसली डेरिंगबाज आहे यार ही. नेहा म्हणाली, मग काय, अजून तू तिला ओळखतोस कुठे, कळेल पुढे पुढे. नेहा आदित्यला चिडवत म्हणाली. आदित्य म्हणाला, हो का, बघू ना मग. नेहा म्हणाली, अरे हो, आणखीन सांगायचं राहिलंच की. आदित्य म्हणाला, काय? नेहा म्हणाली, पण तू तिला सांगणार नाहीस ना की मी तुला सांगितलेलं आहे म्हणून? आदित्य म्हणाला, नाही ग सांगत, सांग ना. नेहा म्हणाली, तू जेव्हा सुरुवातीला आलास ना बँकेत, तेव्हा तू तिला पहिल्याच दिवशी ओरडला होतास ना, आणि ते कमी म्हणून परत दुसऱ्या दिवशीही, आणि तेही त्या राघवची चूक होती आणि तिला तू ओरडला होतास. आदित्य म्हणाला, हा मग काय झालं, काही म्हणत होती का ती? आराध्या नेहा म्हणाली, तेव्हापासून ना तिने तुला नाव पाडलं होतं, ते मी तुला सांगितलं होतं ना. नेहा हसत म्हणाली. आदित्य म्हणाला, हो त्याचं काय झालं मग? नेहा म्हणाली, अरे मग नंतर मी म्हणालो ना की काय म्हणत होतास खडूस, तर त्यावर म्हणायची, ए नेहा, मी म्हणत होते तेवढा खडूस नाही ग तो, चांगला आहे. आदित्य म्हणाला, अशी म्हणायची आराध्या? नेहा म्हणाली, हो ना, मला काय वाटतं आदित्य, तिला तू आवडत असशील. नेहा डायरेक्ट न सांगता आराध्याच्या फिलिंग इनडायरेक्ट आदित्यला सांगत असते. नेहा म्हणाली, खरंच असं असेल का गं वहिनी? बहुतेक असेल तर, माझा एक अंदाज आहे. आदित्य म्हणाला, असं असेल तर छानच आहे, हो ना? नेहा म्हणाली, हो रे छानच आहे, पण तिला हर्ट होईल असं कधी वागू नकोस, कारण प्रत्येक गोष्ट ती खूप मनाला लावून घेते. आदित्य म्हणाला, मी प्रॉमिस करतो वहिनी, ती हर्ट होईल असं कधीच वागणार नाही मी, तिला हवं तसंच करेल. नेहा म्हणाली, बरं आता आपण जाऊया का खाली, सगळे म्हणतील एवढ्या काय गप्पा मारत बसलेले आहेत म्हणून. आदित्य म्हणाला, हो चालेल. मंगला म्हणाली, मुलांनो आवरा ग पटापटा, गुरुजी आता येतीलच. आराध्या तू पहिलं नेहाला तयार झालेलं आहे का जाऊन बघ बरं. आराध्या म्हणाली, हो ग काकू, पाहून येते मी. नेहा झाली की नाही ग तुझं आवरून? आराध्या बोलत आत येते. नेहा म्हणाली, झालं काय, तू तयार करणार होतीस ना आणि तूच गायब झाली. आराध्या म्हणाली, सॉरी सॉरी यार, पूजेची तयारी करत होते ग, 5 मिनिटात तयार करते तुला. मग काय, आराध्या थोड्या वेळात नेहाला तयार करते व दोघी देवाला नमस्कार करायला जातात. आदित्य म्हणाला, अरे तुम्ही अजून येतेच, गुरुजी केव्हाचे आलेले आहेत, चला लवकर. आदित्य त्यांच्या जवळ येत बोलत होता. आदित्य बोलवायला आल्यावर नेहा गडबडीने उठायला जाते व तिच्या पदराने देवघरांवरील दिवा विझतो. नेहा म्हणाली, आराध्या देवांवरील दिवा विझला ग, आई म्हणते की दिवा विझलेला चांगला नसतो.
आराध्या म्हणाली, नेहा असं काही नसतं गं, उगाच काही पण विचार करू नकोस. आदित्य म्हणाला, हो गं वहिनी, असं काही नसतं. नेहा म्हणाली, असेलही कदाचित, पण सकाळपासून ना मला खूप भीती पण वाटती गं, काय माहिती का बरं. आणि आता हा दिवा विझला, खरंच मला भीती वाटती गं. आराध्या म्हणाली, तू जास्त नको विचार करू, काही चुकीचं होणार नाही असा विचार कर, म्हणजे काही होणार नाही. चल आता नेहा पूजेला येऊन बसते. पूजा खूप चांगल्या प्रकारे पार पाडते. सगळ्यांची जेवण होतात. सगळं आवरल्यावर रीतीप्रमाणे रमाताई व सुधाकरराव नेहाला घेऊन जाणार होते. त्यावेळी ती जायची तयारी करत होती. आराध्या तिला मदत करायला येते. आराध्या म्हणाली, नेहा बघ, मी म्हणाले होते ना काही नाही होणार म्हणून, ते फक्त आपल्या मनाचे खेळ असतात ग. नेहा म्हणाली, हो ग, सगळं छानपणे व्यवस्थित पार पडलं, आता कुठं जीवात जीव आला माझ्या. आराध्या म्हणाली, हो ना, आता याचा जास्त विचार नकोच करू. आईबाबांकडे फक्त 2 दिवसांसाठी जाणार आहेस आणि तिथून तुम्ही फिरायला जाणार आहात ना महाबळेश्वरला. नेहा म्हणाली, हो ग, आशिषना दुसरीकडे कुठेतरी जायचं होतं, पण माझ्या सुट्ट्या कमी आहेत ना, म्हणून मग 4 दिवसात महाबळेश्वर होईल म्हणून मग त्यांनी हा प्लॅन केला. आराध्या म्हणाली, हो ग, परत एकदा जा म्हणे. नेहा म्हणाली, हो. आराध्या म्हणाली, बरं चला बाहेर जाऊया. नेहा म्हणाली, हो. नेहा तिच्या आईबाबांसोबत तिच्या घरी 2 दिवसांसाठी जाते. ती गेल्यानंतर सगळे आवराआवरी करू लागतात. सगळं आवरल्यानंतर हॉलमध्ये गप्पा मारत बसले होते. सरिताताई म्हणाली, मंगलाताई आता आम्ही पण निघतो थोड्या वेळात. मंगलाताई म्हणाली, मी कुठेही जाणार नाही हा, राहा अजून थोडे दिवस. सरिताताई म्हणाली, अहो नको, राहिले की आता 15 दिवस, अजून किती दिवस राहायचं? आणि उद्या संध्याकाळी अविनाश येणार आहे, मग जातो आम्ही. आराध्या म्हणाली, हो काकू, माझी पण सुट्टी संपलेली आहे आज, उद्यापासून बँकेत जावं लागेल ना. मंगलाताई म्हणाली, अविनाश उद्या संध्याकाळी येणार आहे ना, मग आज एक दिवस राहा आणि उद्या सकाळी जा ना. आणि आराध्या, बँकेत काय ग, तू आदित्यसोबत जाऊ शकतेस की. सरिताताई म्हणाली, अहो पण कशाला? मंगलाताई म्हणाली, ते काही नाही, आज एक दिवस राहणार आहात तुम्ही. सरिताताई म्हणाली, बरं राहतो आम्ही आज एक दिवस. आराध्या आज राहणार म्हटल्यावर आदित्य खूप खुश होतो. रात्रीचे जेवण आटोपल्यावर रागिनी पाय मोकळे करण्यासाठी बाहेर बागेत जात होती. डॉक्टरांनी तिला सांगितलं होतं. आराध्या म्हणाली, ए रागिनी, बाहेर जातीस का? रागिनी म्हणाली, हो ग, जरा फिरून येते की. आराध्या म्हणाली, थांब मी पण आले तुझ्यासोबत. रागिनी म्हणाली, हो चल ना, या लग्नाच्या गडबडीत आपण व्यवस्थित बोललो पण नाही ग, तेवढ्याच गप्पासुद्धा होतील आपल्या. आराध्या म्हणाली, हो चालेल ना. थोडा वेळ बागेत फिरत गप्पा मारल्यानंतर जास्त फिरल्यामुळं पाय परत दुखायला नको म्हणून दोघी झोपाळ्यांवर गप्पा मारत बसलेल्या असतात. रागिनी म्हणाली, लग्न छान झालं ना गं, पण बघ ना या माझ्या पायामुळं मला एन्जॉयच करता आला नाही.
आराध्या म्हणाली, असू दे ग, काय करणार ना, आता लवकर बरी हो. रागिनी म्हणाली, हो ग. आराध्या म्हणाली, रागिनी मला शयाकडून तुझ्या बाबांबद्दल कळालं ग, तेव्हा खूप वाईट वाटलं मला. आराध्याच्या तोंडातून बाबांचं नाव येताच रागिणीच्या डोळ्यात पाणी येतं. रागिणीच्या डोळ्यात पाणी पाहून आराध्याला कसं तरी वाटतं. आराध्या म्हणाली, सॉरी सॉरी यार, मी उगाच विषय काढला, माझ्यामुळं उगाच तुझ्या डोळ्यात पाणी आलं, सॉरी. रागिणी म्हणाली, अगं सॉरी नको बोलूस, तुझं काय, कोणीही बाबांचं नाव काढलं असतं ना तरी माझ्या डोळ्यात पाणी आलंच असतं गं. मी ना माझ्या बाबा क्लोज होते गं, तुला माहिती आहे मी त्यांना अहो बाबा असं कधी हाक मारलीच नाही, ए बाबा अशीच हाक मारायचे. माझी आई व आतू मला ओरडायच्या, अरे तुरे नको करत जाऊस, ओ बाबा बोलत जा, पण मी ऐकायचे नाही गं. मग त्या बाबाला सांगायचं, तू पण तिला असं बोलू देतोस, बरं वाटतं का ते? त्यावर माझा बाबा म्हणायचा, ती माझी लेक नंतर आहे, आधी ती माझी एक चांगली मैत्रीण आहे आणि मला आवडतं ए बाबा बोलली ती, तू आणि तुझी लेक धन्य आहात म्हणायची आतू. आणि तुला माहिती आहे आपण आपल्या कॉलेजमधील फ्रेंड्सशी कसं वागतो ना, बिंदास, असे आम्ही दोघे असायचो. हा माझा बाबा आहे, याला कसं सांगू असं कधी माझ्या मनात आलंच नाही ना, कधी त्यांनी मला भीती वाटलीच नाही. कॉलेजमध्ये कोणत्या मुलाने त्रास दिला ना तर मी माझ्या बाबाला सांगायचे. त्यावर माझा बाबा मला खूप छान समजावायचा, म्हणायचा, बाळा अशा प्रसंगाला स्वतःसमोर जायला शिक, मी किती दिवस पुरणार आहे तुला. तेव्हा मी त्यांना ओरडायचे, परत असं बोललास तर बघा, मी बोलणार नाही तुमच्याशी. त्यावर माझा बाबा मला म्हणायचा, ए चिऊताई असं नकोस ना गं करू, तू काय नाही बोललीस तर जीव जाईल माझा, मी फक्त तुला सांगत होतो गं, एकटीला तुला हे सगळं मॅनेज करता आलंच पाहिजे ना. हो रे बाबा, इथून पुढे मी तू म्हणशील तसंच करेल. ओके. आम्ही हे बोललो ना त्यास दुसऱ्या दिवशी खूप वेळ झाला तरी ते येतच नव्हता. तो ऑफिसला गेला होता, पण नेहमीपेक्षा खूप वेळ झाला तरी येतच नव्हता. आम्ही ऑफिसमध्ये फोन करून विचारलं तर त्यांनी सांगितलं की ते नेहमीपेक्षा लवकरच गेलेले आहेत आज. काहीतरी काम असेल म्हणून वेळ होत असेल म्हणून आम्ही वाट पाहत बसलेलो होतो आणि अचानक फोन आला आणि ही बातमी ऐकल्यावर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. कोणीतरी एका माणसाने बाबांच्या फोनवरून फोन केलेला होता, बाबांचा ॲक्सिडेंट झालेला आहे म्हणून. आम्ही लगेच तेथे पोचलो तर माझा बाबा तसाच रक्तांच्या आरोळ्यात पडला होता. त्याला साधं कोणी हॉस्पिटलमध्ये सुद्धा घेऊन गेलं नव्हतं. माझा बाबा तसाच तळमळत पडला होता. आम्ही त्याला लगेच हॉस्पिटलला घेऊन गेलो, पण खूप उशीर झाला होता गं. माझा बाबा मला सोडून गेला होता. ते डॉक्टरांचे शब्द माझ्या कानात अजूनही ऐकू येतात. सॉरी, आम्ही यांना नाही वाचू शकलो. रागिणी हे सगळे हुंदके देत रडत सांगत होती.
मी जास्तच रडताना आराध्या तिला सावरत होती. थोडा वेळ शांत झाल्यावर ती परत सांगू लागली, बाबांच्या जाण्याचा मला खूप धक्का बसला होता. तो नाही आहे ज्याच्यावर माझा विश्वास बसत नव्हता. मी खूप कोलंबळून गेले होते ग. माझी ती अवस्था कोणालाच पावेनाशी झाली. सगळेजण खूप प्रयत्न करत होते मला नॉर्मल करण्याचा, पण बाबाच्या जाण्याची एवढी धास्ती घेतली होती की कोणाचा काहीच उपयोग होत नव्हता. मग आत्तू मला तिच्याकडे घेऊन आली. इथे आल्यावर सुद्धा श्रेया, दादू, आदित्य, आत्तू, मामा खूप प्रयत्न करायचे मला यातून बाहेर काढण्याचा, पण त्यांचाही काहीच उपयोग होत नव्हता. मग आदित्य मला बाहेर घेऊन जाऊ लागला. मला माझ्या कर्तव्याची जाणीव करून देऊ लागला. माझा बाबा असता असता तर त्याला असं मी वागलेलं आवडलं नसतं का, असा तो म्हणायचा. आणि मला माझ्या बाबांचे शब्द आठवले, मी किती दिवस पुरणार आहे तुला. तेव्हा मग मी स्वतःला सावरलं आणि नॉर्मल राहण्याचा प्रयत्न करू लागले. मी एकटी अशी राहू नये म्हणून आदित्यने माझा जॉबचं पण पाहिलं होतं. मग माझा सगळा वेळ जॉबमध्ये जाऊ लागला होता. मग हळूहळू मी यातून बाहेर पडले, फक्त आदित्यमुळे. म्हणून मी त्याला एवढं मानते. तो म्हणेल ते सगळं मी ऐकत असते. तो इतका मस्त आहे ना, कोणीही त्याच्या प्रेमात पडेलच. त्याच्या या केअरिंग वागण्यामुळं तो मला कधी कधी आवडू लागला होता. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.